कसे आहेत तुम्ही सगळं? मस्त आहे तर खाल्लाय. आज आमचा होता लास्ट पेपर ड्युटीचा, म्हणून आम्ही ठरवलं का फिरायला जायचं कुठे. पण आमच्यासोबत कोण कोण आहे ना ते तुम्हाला माहिती आहे, ते इन्स्टावर वगैरे रील्सवर दाखवतं ते खरंच आहे. पहिले बोलतात सेमला एवढ्या मुली, मग दुसऱ्या सेमला कमी मुली, आणि आता ऑलमोस्ट आम्ही आठ जणींचे फक्त चार जणी चाललोय फिरायला. त्या चार तिघी जणी कोण आहेत माझ्यासोबत मी तुम्हाला दाखवते. सलोनी, सलोनी कसं वाटतंय आपल्यासोबत एवढ्या कमी जणी होतात?
मुझे तो भाई अब मैं भी ऐसे ही करूंगी.
बघा ही पण आता शिकते, साक्षी पण आले.
छान वाटतंय.
नाही बोलले ती गोष्ट. सर तुला कसं वाटतंय आपण चालत तरी यार ती लोक त्यांच्यासाठी काय बोलशील?
चालेल, फरक नहीं पड़ता आपको.
बघा पण खूप बोलली चला चला, पण ते काही आलं कांदाच तर आलं नाही. जाऊ दे, आपण काशीला सगळे वेगवेगळे बसलेलो, त्या तिघी तिकडे होत्या, मी इकडे होते, आणि आम्हाला विश्वासच बसत नाही का आम्ही आलोय कुठे तरी, कुठे जातोय ते तर माहिती नाही. दाखवतेच मी तुम्हाला कुठे जायचंय काय माहिती आहे काहीच नाही. असंच असं कोणत्या मॉलला आलोय आपण?
इनॉर्मे नाही येते मला तर नाही येत.
ते का कोणाची त्या लोकांची
मला पण नाही येत.
आणि वुमन्स डेला म्हणून सगळीकडे बायकांचाच गोंगाट आहे. फुल तुमच्या गोष्टी बघते सगळ्या, सगळं आवडत नाही बघत बसले. काय बघते सलून आणि बघ पंख्याशी घेत फिरता फिरता कंटाळा आहे. आणि फायनली आम्ही आता काहीतरी खातोय, कारण का सगळ्यांनाच भूक कंट्रोल आहे. पेपर होता, सगळ्यांनी जागरण केलं, अभ्यास केला ना, मग आला आहे नुसतं वेळ लागला, तिला सगळंच बघायचं आहे. चला तू आता कुठे जातो दाखवतेच तुम्हाला. मला जीन्स बघायची, तुम्ही जीन्स बघायला गेलेलो, आवडली नाही आम्हाला, चाललोय म्हणून. आणि साक्षी खूप घाई कर मधून निघालोय आता, कारण का साक्षीला जायचंय तुर्भ्याला, जर तिचं काम आहे. सलोनी आपल्याला जायचंय ना खाऊ गल्लीला?
हो हो
सलोनी आणि मी फक्त बर्गर खाल्लाय, आम्हाला खाऊ गल्लीमध्ये खायचंय.
खाऊ
अशी स्टेशनला सलोनी फ्रँकी खायला नेणार होती मला, पण नाही नेली.
यार दिखी नहीं रही थी कहाँ मिळती है फ्रँकी.
नेली.
आणि मला उसाचा रस पण प्यायचा होता, पण त्या तो पण नाही भेटला कुठेतरी.
ट्रेनची वाट बघतोय. हे तुर्भा आलाय ना, थोडं एन्जॉय केलं पण माझी नीट जा. सलोनी चालली आता. सलोनी
हो आवडली मला कुठेतरी.
जाऊ जाऊ सगळीकडे जाऊ. खाणं काम चालू, ही ऍपल खातीये खा खा. त्या स्टेशनला आणि मी चालले मैत्रिणीकडे आणि ही चाल बाय. कसं वाटलं आज?
Passengers are requested not to board
परत जाऊ लवकरच. जा आता आराम कर, पेपर. आता मी चालले तनिषाकडे खूप दिवसांनीच. काकी तर मला ओरडणारे चालले ते पण ते पण काकीचा बड्डे आज म्हणून आले स्पेशली. बघू तुझ्या गप्पा तर चालूच आहे. आणि तनिषाने बघा मला केक आणून दिलाय, तिने त्यांनी स्वतः केला. तुम्ही स्वतः काकी मला जाऊन नाही देते, जबरदस्तीने तनिषाला पास्ता बनवला आणि तनिषा आता पास्ता बनवते माझ्यासाठी. किती मेहनतीने ते पास्ता बनवते. आणि काकी गेल्या आहेत बाहेर, क्लास घेत आहेत मुलींचा. पास्ता झाला आहे, आपण स्वतःच बनवला आणि स्वतःच रेट देते. किती?
नाही सांगणार.
या पास्ता खायला तुम्ही पण मैत्रिणीने एवढ्या प्रेमाने. आपण आता भेटू. काकी कशा आहेत?
ठीक, तुम्ही कसे आहात सगळे?
बड्डे आज मस्त. आलीच नव्हती एवढे दिवस, यायला सुटत नव्हतं. बोलते तरी जबर
माझी मुलगी आली, मला फार आनंद झाला. त्याच्यामुळे आज आम्ही पास्ता खाल्लेला आहे.
हा येणारच. हा जबरदस्तीचा पास्ता खायला दिलाय मला.
हं, भात नाही खाल्ला आहे.
जेवायला नाटकी करते आले तुम्ही.
पण होळीसाठी यायचं आहे.
हा हा बघ.
आमंत्रण गावाकडून आणि माझ्याकडून नक्की या.
हा चालेल, चला बाय काकी.
Bye bye.
Bye bye. Happy birthday परत एकदा.
Thank you.
चला निघाले. बाय तनिषा, मला सोडायला आलेली.
Bye.
तीन रिटेक घेतलेत गाईज मी फायनली. हा,
मी लवकरच फिरायला जाणार आहोत, बघू कधी मुहूर्त लागतोय आमचा.
तुम्ही विटनेस आहात, ही बोलली येते.
लवकर. आता आणि येताना पार्सल घेऊन आले. रुद्र आलाय माझ्यासोबत, तो सकाळपासून आला नाही, आता आलाय. कसं आहे रुद्र मुलगा आलाय तो, आलाय तो, त्याला मीच लागते म्हणतो, माझ्याजवळच खेळतो. आता आलो आम्ही आणि चला. आणि मम्मी ब्लाऊज शिवते, कसं दाखवतो आम्ही. आणि आठ आणि आम्ही आत्ता गार्डनला चाललोय. रुद्राला घेऊन चाललोय, त्याला गार्डनला जायचंय. तो म्हणतो चल गार्डनला जाऊन. कसं निघालोय, दीदी पण नाही आली गार्डनला. आणि रुद्राचं खेळणं सुरू. आजचा दिवस पहिले तर मैत्रिणीसोबत फिरायला गेली, मग तनिषाकडे गेली, नंतर रुद्र आला. तुम्ही बघितलं, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.